पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
लोकसभा निवडणूक केव्हाही लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षाच्या वतीने मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघ हा नेहमी चर्चेत राहिला आहे. यात सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने पुन्हा एकदा काँग्रेस ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या माध्यमातून साखर पेरणी सुरू केली आहे. इंडिया आघाडीतून जवळपास काँग्रेसचा सोलापूर लोकसभेचा उमेदवार जाहीर झालाय. सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसच्या माध्यमातून आमदार प्रणितीताई शिंदे हे लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जवळपास निश्चित झाले असून त्या पद्धतीने मोर्चे बांधणी देखील सुरू झाली आहे. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला अद्यापही समाविष्ट केलेले नाही. इंडिया आघाडीसाठी लोकसभा निवडणुकीचा जागा वाटपाचा हा कळीचा मुद्दा ठरत आहे. तर दुसरीकडे मात्र वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी स्वबळाची देखील तयारी सुरू केली आहे. मागील 2 दिवसापूर्वी पंढरपूरचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी Solapur Viral न्यूज चॅनलशी संवाद साधताना सोलापूर लोकसभेसाठी पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर मैदानात असतील असा संकेत दिला आहे. जर तसे झाल्यास पुन्हा एकदा भाजप, काँग्रेस आणि वंचित अशी तिरंगी लढत पाहायला मिळेल. यांनी या तिरंगी ढाईत भाजपचा विजय निश्चित मानला जातो. त्यामुळेच काँग्रेसला लोकसभेचा गड राखण्यासाठी पंढरपूरचे पदाधिकारी यांनी चांगलाच चंग धरला असून आमदार प्रणितीताई शिंदे यांना लोकसभेमध्ये विजयी करण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांना काँग्रेसचे पदाधिकारी साथ घालणार असून आंबेडकर यांनी प्रणिती शिंदेच्या पाठीशी उभे राहावे अशी माहिती काँग्रेसचे युवक नेते शंकर सुरवसे यांनी Solapur Viral न्यूजशी बोलताना सांगितले. तर पाहूया काय म्हणाले ते.
रोल.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे. आगामी लोकसभेच्या निवडणुकीमुळे संपूर्ण राज्यभरात नाही तर संपूर्ण देशभरात लोकसभेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीने सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा हा सातत्याने चर्चेत राहिलेला आहे. आता सोलापूर लोकसभेसाठी आपण चर्चा करणार आहोत. काँग्रेसचे काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगू शकाल आगामी लोकसभेबाबत काँग्रेसची काय रणनीती असणार आहे?
प्रथम मी आपल्या Solapur Viral news चॅनलला शुभेच्छा देतो आणि भविष्यात आपली वाटचाल ही खूप जोमाने राहावी यासाठी शुभेच्छा माझ्या कायम सोबत असणार आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही आज प्रणितीताई शिंदेंची उमेदवारी जाहीर करतो असं शिंदे साहेबांनी आम्हाला सर्व सर्व कार्यकर्त्यांना शब्द दिलेला आहे आणि आमच्या युवकांचीच मागणी होती, तसेच युवकांबरोबर ज्येष्ठ लोकांचीच देखील मागणी होती की आता नवीन चेहरा म्हणून प्रणितीताई शिंदेंनी लोकसभेच्या मैदानात उतरलं पाहिजे आणि प्रणितीताई शिंदे हे सोलापूर लोकसभेत 2 वेळा झालेल्या पराभव धुवून काढतील यासाठी उत्तम चेहरा आहे म्हणून शिंदे साहेबांनी आणि युवकांनी स्पष्टपणे पक्षाकडे पण मागणी केली होती आणि शिंदे साहेबांकडे पण आम्ही आग्रह केला होता की आता प्रणितीताई शिंदेंनीच लोकसभेचा चेहरा म्हणून सोलापूर लोकसभेसाठी उभं राहावं.
प्रणितीताई शिंदेंना अनुभव नाहीये, आता ते पहिले हे करतात आणि सध्या भाजपविषयी नाराजगी देखील जास्त आहे सध्या सोलापूर जिल्ह्यात. मग पुन्हा एकदा सुशीलकुमार शिंदेंनी उभा राहावं असं वाटतं?
नाही, आपण म्हणतात की त्यांना अनुभव नाही असं काही नाही आहे. 3 टर्मचे आमदार आहेत आणि त्याच्या आधी त्यांनी जनमत जाईजुईच्या माध्यमातून जनमत बघितलेलं आहे. गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वच छोटे मोठे व्यापारी असतील यांना काय लागतं हे ताईंना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यांचा जो मतदारसंघ आहे तो कष्टकरी वर्गाचा पण आहे, व्यापारी वर्गाचा पण आहे आणि दंडदांडग्यांचा पण मतदारसंघ तो आहे. त्यामुळे ताईंना ह्या प्रत्येक व्यक्तीची जाण ही चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे ताई अनुभव नाहीत असं होणार नाही ताईंबद्दल.
काँग्रेसच्या जागा वाटपाविषयी अजून सुद्धा तिढा सुटलेला नाहीये. कालच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा निवडणूक लढावी अशी आग्रही भूमिका घेऊन ते जाणार आहेत शिष्टमंडळसहित आणि तशी त्यांची मागणी आहे, कारण की काँग्रेसचा सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणावा तसा प्रभाव राहिला नाही असं त्यांचं मत आहे. काय सांगू शकता?
नाही, राजाभाऊ माझे चांगले मित्र आहेत, ते त्यांच्या पक्षाबद्दल बोलतील, त्यांच्या नेत्यांबद्दल बोलतील, परंतु राजाभाऊ शिष्टमंडळ घेऊन गेल्यानंतर आम्ही सुद्धा एक शिष्टमंडळ घेऊन आंबेडकर साहेबांकडे जाऊया, त्यांना सांगूया आपण उभारल्यानंतर मागच्या वेळेस मतांचं विभाजन झालेलं आहे, त्याचा अप्रत्यक्ष फायदा हा भाजपला झालेला आहे. म्हणजे भाजपला फायदा होऊ नये म्हणून आम्ही आंबेडकर साहेबांना विनंती आम्ही पण करू शिष्टमंडळ घेऊन जाऊ की आपण त्यांच्या मागे एक मोठा भाऊ वडीलधारी म्हणून आपण त्यांच्या पाठीमागेच उभा राहू प्रणितीताई शिंदेच्या.
तुम्हाला असं वाटतंय होईल यावेळेस शक्य आहे ते?
वरच्या लेवलने सर्व लोकांचा प्रयत्न चालू पण आहे. वंचितच्या बाबतीतला जो आघाडीत इंडिया आघाडीत घेण्यासाठी त्यांचा तो प्रयत्न देखील चालू आहे. त्यासाठी नानाभाऊ पटोले हे आग्रही आहेत आणि इतर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते हे आग्रहीच आहेत की प्रकाश आंबेडकर साहेबांना सोबत घेतलं तर महाराष्ट्रामध्ये त्याचा आम्हाला नक्कीच लोकसभेला फायदा होईल.
प्रणितीताई, एकीकडे प्रणितीताई शिंदे हा चेहरा लोकसभेसाठी दिसला जातोय काँग्रेसच्या माध्यमातून, मात्र कुठेतरी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील हे आधी ज्या पद्धतीने मोर्चे बांधणी करत होते ते आता कुठेतरी थांबलेले दिसते. ज्या पद्धतीने त्यांच्या पदावर नियुक्ती होताच त्यांनी धडाका लावला होता मोर्चे बांधणीचा, कुठेतरी तो थंडावला आहे, काय वाटतं?
असं नाही, ते थंडावले असं काही प्रकार नाही आहे, परंतु आपण महाराष्ट्रातल्या आणि देशातली स्थिती बघताय की थोडं कोणी भाजपच्या विरुद्ध आवाज उठवला तर त्याच्यामागे विनाकारण चौकशी लावणे, त्याला विनाकारण कोणत्या तरी माध्यमातून जुन्या प्रकरण विनाकारण उकरून काढणे, ज्या प्रकरणाचा निकाल सुद्धा लागलेला आहे असे प्रकरण सुद्धा विनाकारण उकरून काढायचे आणि त्याच्यामागे चौकशी लावायची आणि त्याला अडचणी जाण्याचा प्रयत्न, असा पण प्रकार होऊ शकतो. म्हणून थोडा आता सावध भूमिका आमच्या पक्षाच्या माध्यमातून घेतली गेलेली आहे. असं त्याचा अर्थ नाही आहे की ते नाराज आहेत, असं काही सुद्धा नाही.
औपचारिक चर्चेमध्ये आम्ही ज्यावेळेस काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली त्यावेळेस अनेकांनी सांगितलं की प्रणितीताई शिंदेपेक्षा सुशीलकुमार शिंदे साहेबांनी ही निवडणूक लढवावी, त्यांना अनुभव आहे. काय वाटतं?
अनुभवापेक्षा आत्ता अशी परिस्थिती आहे, अनुभव तर पाहिजेच आहे. लोकसभेसाठी तुम्ही बघताय वरिष्ठ सभागृह आहे, तिथं अनुभव व्यक्तीच लागतो. परंतु आजच्या देशातली परिस्थिती अशी आहे, लढायची आज भाजपसारख्या धनदांडग्या पक्षाविरुद्ध लढण्यासाठी आम्हाला युवक वर्गाची गरज आहे आणि तसं सक्षम नेतृत्व सुद्धा युवकच असावं असं आमच्या सर्वसामान्यांचं मत झालं होतं, सर्व कार्यकर्त्यांचं, ज्येष्ठांचं पण तेच मत आलं, म्हणून त्यांची उमेदवारी मागणी आम्ही पक्षाकडे केलेली आहे.
म्हणजे प्रभाव पडेल असं तुम्हाला वाटतं? आणि त्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीने उतरणार आहात?
हो, प्रभाव तर नक्कीच प्रभाव त्यांचा पडणार आहे साहेब. 3 आमदार टर्मचा त्यांना अनुभव आहे, सक्षम आहेत, आज महाराष्ट्र प्रदेशचे कार्याध्यक्ष आहेत. थोडा अनुभव वडिलांच्या काळातला, स्वतःच्या काळातला, हा सगळ्याचा अनुभव शिदोरी त्यांच्या मोठी पाठीशी आहे ना, त्यामुळे 100% फायदा होणार आम्हाला या गोष्टी.
काँग्रेसच्या मतभेदाचा कुठेतरी परिणाम होईल ज्या पद्धतीनं
असे कोणतेही मतभेद आत्ता तरी सोलापूर लोकसभेमध्ये नाही आहेत. आपण दाखवून द्यावं असं मतभेद असलेले दिसलं पण नाही तुम्हाला तसे.
युवक वर्ग त्यांच्या पाठीमागे आहे आणि तुम्ही पूर्ण ताकदीने त्यांना निवडून आणणार आहात.
100% आज 2 वेळा झालेला पराभव हा फक्त काय सुशीलकुमार शिंदे साहेबांचा पराभव नाही, ह्या लोकसभा मतदारसंघातील कष्टकरी जनतेचा पराभव आहे, शेतकरी वर्गाचा पराभव आहे, छोटे मोठे व्यापाऱ्यांचा पराभव आहे. आपण बघितलं निवडून आलेले खासदार किती वेळा पंढरपुरात आले किंवा किती वेळा मतदारसंघात फिरतात, किती वेळा जनतेसाठी देतात, काय जनतेची कामं मार्गी लावली. ज्या पद्धतीने पंढरपूरचा विकास असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल, मोहोळचा विकास असेल, त्या पद्धतीने त्यांना कोणतेही प्रश्न ठोस असं काही एक मोठा प्रकल्प असू द्या म्हणजे केंद्रातून येतात असं कोणताही प्रकल्प असू दे, अशी कोणतीही गोष्टी त्यांच्याकडून पूर्ण होऊ शकले नाहीत. येणे प्रकारे विमानतळाचा प्रश्न सुद्धा ताईंनी महाविकास आघाडीची जेव्हा महाराष्ट्र सत्ता होती त्यावेळेसच ताईंना तो मार्गी लावायचा प्रश्न पूर्ण केलेला आहे. तसं खासदारांनी तो प्रश्न खरं तर मार्गी लावायला पाहिजे होता, केंद्रात आपलं वजन व्हावं, पण त्याच्या अनुषंगाने काहीच केलेलं नाही खासदारांनी. त्यामुळं ऑटोमॅटिक जनता हा काँग्रेसकडे येईल आणि काँग्रेसला आणि ताईंना भरघोस मतांनी निवडून देईल, एवढी पण आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. तुम्ही देखील एक ज्येष्ठ आहात, काँग्रेसचे पदाधिकारी आहात, काय सांगू शकाल?
आता खरं म्हटलं तर हे मोदी आपले हा भाजप सरकार येऊन 9 वर्ष झाले. यामध्ये युवकांना काही संधी मिळाली नाही आणि ह्या महागाई ही काय वाढत चाललेली आहे. आणि हे जे सरकार आहे फक्त आश्वासन देणारे आणि खोटं आश्वासन देऊन फसवणारे आहे. त्या बाबतीत आज जे 70 वर्ष या काँग्रेस सरकारने किंवा यांनी हे जे कार्य केले ते सगळे हे विकण्याचे कार्य या भाजप सरकारने केले आणि यामध्ये ह्या देशाचं प्रगती व्हायच्यापेक्षा खच्चीकरण व्हायला लागले आणि जाती जातीमध्ये भावाभावामध्ये भांडणं लागण्याचे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये हे जे असं चाललेलं आहे, तर या देशाला सक्षम बनवण्याचं कार्य हे जर असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आणि खरोखर तर हे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणितीताई शिंदे उभारल्या तर अतिउत्तम कार्य आहे आणि त्यांच्या पाठीमागं संपूर्ण सोलापूर जिल्हा उभा राहील. आणि हे चाललेलं आहे वाटेघाटी. आता अंतिम जो निर्णय आहे तो पक्षाचा आहे, तो जो पक्षाचा निर्णय आहे तो सर्वांना मान्य आहे.
महिला लोकसभा निवडणूक लढवते पहिल्यांदाच सोलापूर जिल्ह्याची, काय वाटतं, सक्षम पद्धतीने ते हँडल करू शकते?
महिला निवडणूक लढवते याचा अर्थ आपण 50% अगोदरच जाहीर केलेला आहे की 50% वाटा आहे म्हणून महिलांचा. आणि प्रणितीताई एक महिला म्हणून नाही तर प्रदेश कार्याध्यक्षा व 3 टर्मच्या आमदार आहेत आणि त्या योग्य हँडल करतील. त्यांना एवढा मोठा अनुभव आहे त्यांच्या वडिलांचा की त्या 2 टर्म आपण हारलेलो आहे आणि ते का आपण हारलोय याच्याबद्दल त्यांनी पूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि सध्या प्रणितीताईचा दौरा प्रत्येक तालुक्यांनी चालू आहे आणि त्यांना सक्षमपणे निवडून आणायची सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. यामुळं प्रणितीताई जरी महिला असल्या तरी त्या योग्य खासदार म्हणून निवडून येतील.
भाजप पक्षाच्या वतीने लोकसभेच्या अनुषंगाने बूथ यंत्रणा सज्ज चाललेली आहे. मग आज जर प्रणितीताई शिंदेचं जर एवढं काम चालू आहे तर सोलापूरसह पंढरपूर, मंगळवेढा या ठिकाणी बैठका होत नाहीयेत, पदाधिकाऱ्यांच्या बूथ यंत्रणा होत नाहीये अशी चर्चा सुरू आहे, काय वाटतं?
असं काय नाहीये, पक्षांतर्गत बूथ यंत्रणा अजून चालू आहे आणि प्रणितीताईचे दौरे आणि पूर्ण कार्यकर्त्यांवरती लक्ष फक्त प्रणितीताईच ठेवून आहेत आणि साहेब त्यांच्यावरती स्टँड बाय आहेत. साहेबांनी त्यांना आदेश दिले की जे काय करायचं ते तुम्ही करा.
याच्याबद्दल दुमत नाही आहे की कुठं बूथ यंत्रणा नाही आहे. बूथ यंत्रणा सक्षमपणे चालू आहे, फक्त दिसत नाहीये. भाजपचं दाखवतात, आपलं दाखवत नाहीये.
तुम्हाला असं वाटतंय का येणाऱ्या काळात सुशीलकुमार शिंदेच्या पराभवाचा वचपा प्रणितीताई शिंदे नक्की घेतील?
100%. प्रणितीताई म्हणण्यापेक्षा जनताच त्यांना धडा शिकवेल की आपल्या खासदारांनी 5 वर्षात केलं काय नक्की. आम्ही तर काल पोस्ट एक सोडली आहे, खासदार दाखवा आणि पैसे मिळवा.
कारण की मागील वेळी यावेळेस भारत नाना भालके, स्वर्गीय भारत नाना भालके इथून यांनी सुशीलकुमार शिंदेना मताधिक्य दिलं होतं, लीड दिलं होतं. आता तसा ठोस उमेदवार सुद्धा काँग्रेसच्या पारड्यात नाहीये, मग काय वाटतं?
थोडं थांबा, अजून निवडणूक जाहीर होऊ द्या, आमच्या पाठीमागं कोण कोण आहे ते कळेल.
म्हणजे एकंदरीतच प्रणितीताई विजय होतील असं तुम्हाला विश्वास?
100% विश्वास आहे, सगळ्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांचीच मागणी आहे की प्रणितीताईला उभं करायचं आहे इथं आणि निवडून आणायचं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल. एकंदरीतच आपण आज काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रणितीताई शिंदे यांना विजयी करण्यासाठी त्यांनी संकल्प केलेला आहे. त्या पद्धतीने त्यांनी मोर्चा बांधणी देखील सुरू केलेली आहे. ज्या पद्धतीनं काल सांगण्यात येत होतं की प्रकाश आंबेडकर हे सोलापूर लोकसभा निवडणूक लढवतील, तर आताच युवक शहराध्यक्ष शंकर सुरवसे यांनी आपल्या सोलापूर आणि चर्चा माध्यमातून सांगितलेले की आम्ही त्यांना सुद्धा की त्यांच्याशी शिष्टमंडळ घेऊन जाऊ, चर्चा करू आणि भाजपला हरवण्यासाठी मोठ्या ताकदीने प्रयत्न करू. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.